Gunratna Sadavarte यांनी Manoj Jarange पाटील यांच्या मुंबईतील मोर्चाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवरती आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये तातडीने सुनावणी झाली. यात कोर्टाने मराठा मोर्चेकरी मुंबईत धडकल्यानंतर जनजीवन विस्कळीत होणार नाही हे पाहण्याचं काम राज्य सरकारचं असल्याचं स्पष्ट केलं. तसंच Manoj Jarange पाटील यांना कोर्टात हजर राहण्याची नोटीस बजावण्याचे निर्देशही पोलिसांना दिलेले आहेत. आता या एकूणच घटनाक्रमामुळे हायकोर्टातील या सुनावणीमुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा अधिकच चिघळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या याचिकेवरती न्यायमूर्ती अजय गडकरी व न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठानं तातडीनं सुनावणी घेतली. याच्यामध्ये कोर्टानं पोलिसांना Manoj Jarange यांना हजर राहण्यासंबंधी नोटीस बजावण्याचे सुद्धा निर्देश दिलेले आहेत. मराठा आंदोलकांमुळे मुंबईतील रस्ते ब्लॉक होणार नाहीत याची काळजी सरकारनं घ्यावी, तसंच सार्वजनिक वाहतूक व्यवस्था विस्कळीत होणार नाही याची काळजी सरकारनं घ्यावी. विशेषतः आझाद मैदान पोलिसांनी Manoj Jarange यांना उच्च न्यायालयामध्ये हजर होण्याची नोटीस जारी करावी, तसंच आझाद मैदानामध्ये 5000हून अधिक लोक येऊ शकत नाहीत असंही त्यांना कळवावं असं कोर्टानं या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हटलेलं आहे. आता याच सुनावणीच्या वेळेस राज्याचे महाधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ यांनीही सरकारतर्फे युक्तिवाद करताना Manoj Jarange आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून अद्याप आंदोलनाची परवानगी मागणारं पत्र मिळालं नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. हजारो लोक मुंबईच्या दिशेनं येत आहेत हे खरं आहे. राज्यात प्रत्येकालाच आंदोलन करण्याची गरज आहे, पण त्यांना कोणत्याही प्रकारची परवानगी देण्यात आलेली नाही आणि कायदा सुव्यवस्था राखणं हे सरकारचं काम आहे आणि त्यासाठी सरकारकडून योग्य ती सर्व पावलं उचलण्यास सरकार तयार असल्याचं त्यांनी कोर्टासमोर स्पष्ट केलेलं आहे. आता Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण मोर्चा आज सकाळी पुण्यामध्ये धडकलेला आहे आणि आता तो येणाऱ्या काही दिवसांमध्ये मुंबईमध्ये सुद्धा धडकेल. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे सध्या आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. सरकारला 2 वेळा मुदत देऊनही ठोस निर्णय या संदर्भात झाला नाही, त्याच्यामुळे आता मुंबईमध्ये उपोषण करण्यासाठी Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली हजारो मराठा समाज बांधव अंतरवाली सराटीहून मुंबईकडे निघालेले आहेत. मराठा आरक्षण आता अंतिम टप्प्यामध्ये असून या लढाईसाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं मुंबईला यावं आणि मराठा समाजाने आपल्यातली एकजूट कायम ठेवावी असं आवाहन मराठा आरक्षण क्रांती योद्धे Manoj Jarange यांनी केलं होतं. त्याच्यानुसार प्रत्येक किलोमीटर गणिक हजारो मराठा बांधव या मोर्चामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. मराठा समाज आणि जरांगे पाटील यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत आणि सरकारची या संदर्भातली एकूण भूमिका काय आहे हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो आपल्याला तापल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी सरकारला दिलेली 24 डिसेंबरपर्यंतची मुदत, 24 डिसेंबरपर्यंतचा अल्टिमेटम संपला आणि आता हे आंदोलन अधिक आक्रमक करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू असल्याचं दिसून येतंय. आणि याच प्रयत्नाचा भाग म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली लाखो मराठा बांधव आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत, ज्याच्यामुळं आपल्या राज्यातील राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला आपल्याला मिळतंय. सरकारने सर्व मार्गाने जरांगे पाटील आणि मराठा समाजाची जी समजूत आहे ती समजूत काढण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्याविषयी वेळोवेळी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये अपयश आल्याचं स्पष्टपणे दिसतंय. मध्यम मार्ग काढण्याचा सुद्धा सरकारने प्रयत्न केला, पण जरांगे पाटील आणि एकूणच मराठा समाज त्यांच्या मागणीवरती ठाम राहिले आणि मागणी आहे ओबीसी मधून आरक्षणाची. मराठा समाजासाठी आरक्षण या मुद्द्यावरून सुरू झालेलं आंदोलन हे आता त्याच्याही पलीकडे गेल्याचं आपल्याला दिसून येते. 7 महिने आम्ही वेळ दिलेला होता, पण या काळामध्ये काही घडलं नाही. मुंबईमध्ये गेल्याशिवाय आरक्षण मिळणार नाही, त्याच्यामुळे गावागावाहून मुंबईच्या दिशेने निघणाऱ्या मराठा पोरांच्या पाठीमागे उभे राहा असं आवाहन मनोज जरांगे यांनी त्यांच्या समाज बांधवांना केलं आहे. तुमच्या लेकराला आरक्षणाचा लाभ मिळावा म्हणून मुंबईच्या दिशेनं झुंज द्यायला चाललोय असंही जरांगे पाटील यांनी वेळोवेळी सांगितलेले. एकाही मराठ्याने घरी न राहता आपली ताकद 26 जानेवारीला दाखवून दिली पाहिजे असंही ते सांगताना दिसत आहेत. आता मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत ते सांगतो. महाराष्ट्र सरकारला आत्तापर्यंत तब्बल 54 लाख नोंदी मिळालेल्या आहेत मराठा समाजासंदर्भातल्या, पण ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना अद्यापही प्रमाणपत्र मिळालेलं नाही असं ते म्हणतात. आता बघा, ही एकूण प्रोसेस जी आहे ही प्रोसेस लेंदी आहे. म्हणजे सर्वप्रथम काय व्हायला पाहिजे, एकतर त्याच्या नोंदी सापडणं गरजेचं आहे, नंतर जो या संदर्भातला जो कोणी लाभार्थी असणार आहे त्यांनी त्या संदर्भात ॲप्लिकेशन जे आहे योग्य त्या ऑथॉरिटीकडे करणं अपेक्षित आहे. ॲप्लिकेशन करताना त्याच्या सोबतीला कागदपत्रसुद्धा जोडणं गरजेचं आहे, योग्य ते ॲफिडेव्हिटसुद्धा त्या निमित्ताने जोडणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाने वेगवेगळं ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. म्हणजे घरामध्ये एकाला कुणाला तरी प्रमाणपत्र मिळालं म्हणजे ते सगळ्यांसाठीच लागू होईल असंही नसतं. ज्याला कुणाला या आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे त्या प्रत्येकाने या संदर्भात तिथे योग्य ते मागणी करणं गरजेचं आहे, योग्य तो फॉर्म सबमिट करणं गरजेचं आहे, योग्य त्या पुराव्यांसहित. मग सुरुवातीला प्रमाणपत्र मिळेल, प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्याची वैधता हा अजून एक मुद्दा या निमित्ताने पुढे येतो आणि या एकूणच प्रोसेसला कालावधी जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये लागतो आणि म्हणूनच मराठा समाज या ठिकाणी तातडीने आम्हाला प्रमाणपत्र वाटप करावेत असं म्हणताना दिसतोय आणि सरकारकडून त्या संदर्भात योग्य ते उत्तर मिळताना दिसत नाहीये.
मराठा समाजाला सरसकट कुणबी असल्याचं प्रमाणपत्र देऊन मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करावा ही प्रमुख मागणी आहे. कोपर्डीतील तरुणीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी, मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या 45 बांधवांना निधी मिळावा आणि सरकारी नोकरी द्यावी, तर 10 वर्षाला आरक्षण दिलेल्या ओबीसींचा सर्वे करावा आणि सर्वे करून प्रगत जाती आरक्षणातून बाहेर काढाव्यात. यासोबतच सारथीमार्फत PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना जास्तीचा निधी द्यावा आणि त्यांचे प्रश्न तातडीने मार्गी लावावेत आणि महाराष्ट्रातील मराठा समाजाला 50% आत मराठा म्हणून वेगळा प्रवर्ग करून आरक्षण दिलं तरी सुद्धा चालेल, पण NT VJNTचा प्रवर्ग टिकला तरच आरक्षण घेणार, नाही तर 50% वर घेणार नाही, अशा या प्रमुख मागण्या आपल्याला दिसत आहेत. आणि त्या संदर्भातलं 54 लाखांच्या नोंदी, तिथून पुढे प्रमाणपत्र मिळण्याचा प्रवास हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. मराठ्यांचा हा विराट मोर्चा मुंबईत धडकू नये म्हणून सरकार पातळीवरती अनेक प्रयत्न सुरू असल्याचं सुद्धा सांगितलं जातंय. दरम्यान मराठा आरक्षणाचा अंतिम मसुदा तयार झाल्याची माहिती मागे बच्चू कडू यांनी दिली होती. मराठा आरक्षणासाठी तयार करण्यात आलेल्या सरकारच्या शिष्टमंडळात बच्चू कडू यांचाही समावेश आहे. त्यांच्यानुसार मराठ्यांच्या महाराष्ट्रात 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत, त्यापैकी 30 ते 35 लाख नोंदी या एकट्या मराठवाड्यातल्या आहेत. सापडलेल्या नोंदींपैकी त्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र देता यावं याकरता अधिसूचना काढण्यात येणार आहे, असं सुद्धा बच्चू कडू यांनी मागं त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं होतं. पण एका एका शब्दासाठी जरी मुख्यमंत्री आणि सचिव यांनी तासनतास बैठका घेतलेल्या असल्या तरी सुद्धा त्याच्यावरती रास्त असा तोडगा निघालेला नाही हे आपल्याला दिसून येते. सरकार जरी जास्तीत जास्त लोकांना प्रमाणपत्र देण्याचा प्रयत्न करणार असलं तरी सुद्धा त्या संदर्भातली निश्चित अशी तारीख अजूनपर्यंत समोर आलेली नाहीये. आता ज्या कोणत्या मागण्या मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजातील बांधव करतायत त्यातील बहुसंख्य मागण्या या मान्य होणाऱ्या असल्याचं समजतंय, पण विषय सध्या अडलाय तो सगळे सोयरे या शब्दावरून. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबी आरक्षण देण्याची मागणी केली. आता याच्यातील सरसकट हा शब्द फार महत्त्वाचा आहे, सगळे सोयरे हा शब्द सुद्धा फार महत्त्वाचा आहे. सगळे सोयरे हा शब्द मनोज जरांगे यांनी पुढे सरकवल्याचा दावा केला जातोय, पण जरांगे पाटलांनी हा शब्द आम्ही नाही तर आमच्याशी चर्चा करण्यासाठी आलेल्या 2 न्यायाधीशांनी दिल्याचा दावा केलेला आहे. जरांगे पाटील यांच्यानुसार त्यांनी सरकारकडे कोणतीही नवीन मागणी केलेली नाहीये. त्यांच्या ज्या जुन्या मागण्या होत्या त्याच अजूनही कायम आहेत. आम्ही एखादी नवी मागणी केल्याचं जर का समोर आलं तर एखाद्याने ते पुढे येऊन सांगावं. आमचा कोणताही हेकाफेका नाही. आमचे सगळे सोयरे हा शब्द न्यायाधीशांनी घेतलेला आहे. या न्यायाधीशांना कायद्याचा अभ्यास आहे, न्याय मंदिरात ते सर्वांना न्याय देतात आणि सगळे सोयरे हा शब्द आमचा नाही, आमच्यासाठी चर्चा करण्यासाठी आलेल्या न्यायाधीशांचा आहे असं मनोज जरांगे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना अगदी स्पष्ट केलेलं आहे. मनोज जरांगे यांनी यावेळी मराठा समाजाच्या नजरेतून सगळे सोयरे शब्दाची व्याख्या सुद्धा सांगून टाकलेली आहे. मराठा समाजात पिढ्यानपिढ्या परंपरेनुसार गणगोतामध्ये लग्नाच्या सोयरिके जुळतात. या सर्वच सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. मराठा समाजामध्ये गणगोतात जिथं जिथं लग्नाच्या सोयरिकी जुळतात त्या सर्व सोयऱ्यांना नोंद सापडलेल्यांना मराठा बांधवांच्या नोंदीच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र दिलं जावं असं जरांगे यांचं म्हणणं आहे. सरकारने आमची ही व्याख्या घेतली नाही, त्यांनी त्यात केवळ पितृसत्ताक शब्द टाकला आणि आमचा आग्रह त्यात मातृसत्ताकही टाकण्याचा आहे असं जरांगे यांचं म्हणणं आहे. सरकार आमची मागणी नाही ते टाकण्याचा प्रयत्न करते असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं काय, वडिलांच्या साईडनी सुद्धा जर का नोंदी सापडल्या तर कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि जर का आईच्या साईडनी जरी सापडल्या तरी सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी त्यांची प्रमुख मागणी आहे आणि याच्यावरूनच गोष्ट अडकलेली दिसून येते. आजच्या दिवशी आपल्या इथं OBC, SC, ST या सर्वांना जे काही प्रमाणपत्र मिळतं, जात वैधता प्रमाणपत्र मिळतं आणि ते मिळतं कसं तर वडिलांकडून उपलब्ध होणाऱ्या कागदपत्रावरूनच. म्हणजे काय, इथं पितृसत्ताक पद्धतीच गेली वर्षानुवर्ष चालू असल्याचं आपल्याला दिसून येतंय. आईकडची कागदपत्र हा ग्राह्य पुरावा म्हणून मानला जात नाही unless and until she is single mother. म्हणजे जर का ती एकटी माता असेल आणि सुरुवातीपासूनच जर का ते मूल आईकडे वाढलेलं असेल तर त्यावेळेसच आईकडची कागदपत्र ग्राह्य धरली जातात आणि वेळोवेळी कोर्टानं हे त्यांच्या निकालामध्ये स्पष्ट केल्याचं दिसून येतंय. पण बहुतांश वेळा म्हणजे 100मध्ये 99 केसेसमध्ये असंच दिसून येतंय की वडिलांकडचेच कागदपत्र हे ग्राह्य धरले जातात आणि नेमकं मनोज जरांगे पाटील यांची मागणी अशी आहे की आईकडची कागदपत्र सुद्धा ग्राह्य धरावीत आणि इथंच सगळ्या गोष्टी अडकून राहिलेल्या आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये सरकार याच्यावरती काय तोडगा काढतं आणि तो तोडगा जो आहे फक्त मराठा समाजासाठी असेल की सरसकट सर्व जात समूहांसाठी असेल हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला समजेलच. पण मनोज जरांगे यांचा हा मोर्चा जो आहे सर्व समाजांसाठी फार महत्त्वाचा आहे. मग ते OBC असो, ST असो किंवा SC असो, या सगळ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे. कारण की या निमित्ताने घेतले जाणारे निर्णय हे एकट्या मराठा समाजाला नाही तर सर्वच समाजाचं भलं करणारं असू शकतात असं सुद्धा म्हणलं जातंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या संदर्भात तुमची अजून काही माहिती असेल तुमच्याजवळ तर ती सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.